नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र शिवाजी कोटकर. तर शेतकरी मित्रांनो, सध्या झेंडूमधील आतल्या अळीसाठी बरेच शेतकरी परेशान आहेत.
रात दिन ध्यास तुझा माझी मला भूल ग, चिखलात उगवल फिरतीच फुल ग.
तसेच वांग्यामधील आतल्या अळी, मिरचीवरील फुल पोखरणारी अळी या सर्व प्रकारच्या अळ्यासाठी एक आपण जबरदस्त प्रोडक्टविषयी माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज बऱ्याच शेतकऱ्यांना या झेंडूवरती आतल्या अळीसाठी रिझल्ट येत नाही.
कोरणाऱ्या आबाळीचा चांदण्या फोडलेला, फिरतीचा डंख गोड रक्तात भिनलेला.
तर आपण ग्रोटेक ॲग्री सायन्स या कंपनीचं नवीन प्रोडक्ट असलेलं नाश या प्रोडक्टविषयी आपण माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या प्रोडक्टचे झेंडू पिकावर आतल्या अळीसाठी डेमोही टाकलेले आहेत आणि याचे जबरदस्त आपल्याला रिझल्ट मिळाले आहेत.
वाटवरी काट कुट हात तुझा हातामंदी, नग नग म्हणताना झाली कशी नजरबंदी.
तर शेतकरी मित्रांनो, प्रति लिटर एका लिटर पाण्यासाठी एक एम एल हे औषध घेऊन आपण याची फवारणी करायची आहे.
ए पाण्याविना
याच्यामुळे आपल्याला झेंडूमधील आतली अळी, वरची अळी, वांग्यामधील आतली अळी, फळ पोखरणारी अळी किंवा मिरचीमधील अळी, सर्व प्रकारच्या अळ्या आणि झेंडूवरील सर्व प्रकारच्या अळीवर आपल्याला याचं नियंत्रण मिळणार आहे.
पाण्याविना तळतोड वाळू मंदी जैसा.
तर शेतकरी मित्र, याचा आपण डेमो ट्रायल टाकून याचे जबरदस्त रिझल्ट आपल्याला मिळालेले आहेत. झेंडूवरती आपण याचा डेमो टाकला होता, तर याचा आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. तरी तरी आपणही जर अशा अळ्याच्या याच्यावर परेशान असाल, रिझल्ट येत नसेल औषधीचे, तर एक वेळ या औषधाचा आपण वापर करून बघावा. धन्यवाद.